जरूर सांगा. जुलै महिना चालू आहे, आपण आता ऑलमोस्ट मिड ऑफ आणि जुलै महिन्याच्या मिड ऑफ the जुलै असताना एक पुण्यापासून थोड्याशा ड्राईव्हच्या अंतरावरती, म्हणजे साधारणतः एक तासाभराच्या ड्राईव्हच्या अंतरावरती पुण्यापासून अगदी माथेरानसारखा फील देणारी अशी जागा आहे. एक साधारणतः अर्ध्या तासाचा ड्राईव्ह करून आम्ही पोहोचलेलो आहोत त्या जागेपर्यंत. आज दिवसभर या परिसरामध्ये टाईम स्पेंड केल्यानंतर ॲक्च्युली लाईव्ह करण्याचा मोह मला आवरलेला नाही आहे. तुम्ही पाहू शकता ही जागा आहे भाटघर धरणाचं बॅकवॉटर, म्हणजेच भोरमधील जे भाटघर धरण आहे. जर यातून थोडंसं झूम केल्यानंतर कदाचित आपण या ठिकाणी पाहू शका, इथे भाटघर धरणाचं आपल्याला बॅकवॉटर दिसत आहे. ठीक आहे, तर ही जी जागा आहे आणि हे जे प्लेस आहे, या प्लेसकडे जर पाहिल्यानंतर म्हणजे लिटरली मला माथेरानची आठवण आली. आणि हे पाहू शकता दूरपर्यंत हे जे डोंगर आहे त्या डोंगरावरती अशी छान अशी एकदम हिरवीगार गवताची जशी चादर पसरलेली, त्यातून वरून पडणारा पाऊस इथे तुम्ही पाहू शकता. पाऊस पण चालू आहे आता. आणि अरे वा, हे कोण एक मित्र आलेले आहेत जवळ. रानमाळावरती आपण कधी येतो त्यावेळेस इथे जे शेजारी पाजारी किंवा शेतकऱ्यांचे जे डॉग्स असतात, म्हणजे पाळलेले कुत्रे, हे आपल्या जवळ नक्की येतात. आणि आजूबाजूला भात शेती चालू आहे, खूप सारे आता इथे भात शेती वगैरे लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. आपण पुढे जाऊन पाहूया. उप्स, आता इथून येस, ओके. हे पहा भात शेती, भात शेती लावायचे कार्यक्रम चालू आहे. छोटे छोटे तुकड्यामध्ये असलेली शेती, पावसाचं पाणी आणि त्या पावसाच्या पाण्याच्या आधारावरती केली जाणारी भात शेती पाहू शकता. हे भात म्हणजे अशी ही गादी दिसत आहे भाताची, किती छान पद्धतीने लावलेली आहे आणि छोटीशी जागा आहे ही भात शेती. हा पडणारा पाऊस, हे रस्ते आणि हे धुकं, अमेझिंग, सुंदर असं सीन, सुंदर असं वातावरण.
या परिसरात आपण कधी यापूर्वी आला असाल तर तुम्हाला कदाचित कल्पना असेल की इथे पावसाळ्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असतं. परंतु जर आपण हे फर्स्ट टाईम पाहत असाल आणि कधी ऐकलंच असेल, फक्त पाहिलेलं नसेल, फिजिकली डोळ्यांनी जर तुम्ही येऊन कधी पाहिलं नसेल तर या जागेवरती जरूर यावं. कारण एकदा तुम्ही आल्यानंतर तुम्हाला इथे कशा प्रकारचं वातावरण आहे, कशा प्रकारचा परिसर आहे याचा अंदाज येईल. आणि तो अंदाज आल्यानंतर I am pretty sure every year, प्रत्येक वर्षी तुम्ही एक या ठिकाणी व्हिजिट करण्याचा प्रयत्न कराल. कारण एवढी छान अशी सुंदर जागा आहे, निवांत आणि जास्त गडबड नाही, गर्दी नाही आहे, कशा प्रकारचा गोंधळ नाही आहे, शांतता, पीसफुल जागा, मस्त. एक वीकेंड म्हणजे एक सकाळी साधारणतः जर आपण आलो तर दिवसभरासाठी हँगआउटसाठी एक छान असं प्लेस. पाठीमागे पाहू शकता डोंगर, शेतकरी वर्गाची चाललेली गडबड. खूप सारे शेतकरी इथून येता जाता दिसलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचं साहित्य, शेतामध्ये ट्रॅक्टर्स, कारण आता सध्या भात लागवडीचा कार्यक्रम चालला आहे. भात लागवड सध्या पीकवरती आहे. तर भाटघर डॅमच्या बॅकवॉटरला जर तुम्हाला थोडा टाईम स्पेंड करायचा असेल एका दिवसासाठी, एक 4-5 तासासाठी, तर या जागेवरती निश्चित या मित्रांनो. तुमचं आलेला वेळ, झालेला खर्च हा सगळा वसूल होईल. तुम्ही आता पाहू शकता मी पावसात भिजतोय, मस्त अशा सुंदर पावसामध्ये, आणि रस्त्यावरती उभा राहून तुम्हाला मी हे जेवढं कॅमेरामध्ये जास्तीत जास्त गोष्टी मला दाखवणं शक्य आहे तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पाहू शकता अगदी छोटे छोटे ठिकाणी, म्हणजे इथे डोंगराच्या पायथ्याला खूप छोट्या छोट्या प्रकारची शेती असते, म्हणजे अगदी तुकडे गुंठ्यांमध्ये शेती केली जाते नॉर्मली. आता तुम्ही पाहू शकता वरती पाऊस चालू आहे, आपल्याला जास्त काही दिसत नाही आहे धुक्यांमध्ये. वरती पाऊस चालू आहे आणि त्या पावसाचं पाणी या शेतामध्ये पाणी आलेलं आहे, हे पहा. आणि शेतातून हे परत दुसऱ्या शेतामध्ये अशा पद्धतीने पाणी वाहत आहे आणि इथे भात शेती चालू आहे. येताना असंख्य ठिकाणी म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक ठिकाणी आम्हाला भात शेती चालू असलेली, भाताची लावणी चालू असलेली भरपूर दिसली. सोबतच ह्या भात शेतीमध्ये विशेष म्हणजे तरुण वर्ग सुद्धा खूप हिरीहिरीने भाग घेतो हेही दिसलं. येताना नॉर्मली आता शेतकरी वर्ग हा म्हणजे तरुण वर्ग हा शेतीकडे वळत नाही असं आपण म्हणतोय, परंतु येताना या ठिकाणी आम्हाला जे चित्र दिसलं, अगदी तरुण म्हणजे कॉलेजमधले विद्यार्थी म्हणा किंवा आमच्यासारखे कॉर्पोरेट्सवाले जे सॅटर्डे संडे वगैरे सुट्टी असणारे अशी व्यक्ती मस्तपैकी इकडे शेतामध्ये येऊन ते पण काम करतात. खूप चांगल्या पद्धतीचा फील झाला. म्हणजे असं जाणवलं की यार सगळे मातीशी कनेक्टेड आहेत इथले सगळे सगळे लोक, शेतकरी वर्ग, आणि छानपैकी म्हणजे एकदम मस्त वाटलं, छान फील आला. जर तुमच्याकडे थोडासा वेळ असेल तर ह्या भाटघर धरणाच्या बॅकवॉटरला जरूर या, कारण इथे आल्यानंतर जो तुम्हाला पाठीमागचा जो नजारा पाहायला मिळणार आहे, जे डोंगर इथे पाहायला जे मिळणार आहेत आपल्याला, अमेझिंग. आणि त्यातूनच इकडे येण्यासाठी जे रस्ते आहेत हे रस्ते खूप चांगले आहेत, त्याच्यामुळे रस्त्यांचाही काही प्रॉब्लेम नाही आहे. फॅमिलीसहित एकदम छान पद्धतीने तुम्ही दिवस स्पेंड करण्यासाठी जरूर या.
आणि इकडे पावसाळ्यामध्ये असलेल्या निसर्गाचा आनंद घ्या. ठीक आहे मित्रांनो, हा तुम्हाला यूट्यूब लाईव्हचा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या कॉमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. धन्यवाद.